सर्व कुटुंब निवृत्तीवेतन आणि पेन्शनधारकांना माझा नमस्कार आणि जय महाराष्ट्र. आजच्या या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये कोषागार कार्यालयामार्फत ए जीच्या मार्फत या काही आवश्यक सूचना आलेल्या आहेत आणि या सूचनाच्या माध्यमातून सर्वांना अलर्ट करण्यात आलेला आहे, पेन्शनधारकांना अलर्ट करण्यात आलेला आहे. त्या संदर्भामधल्या सूचनेचा हा व्हिडिओ असून नक्कीच काळजीपूर्वक बघा आणि आपल्या मित्रांनासुद्धा ही जी काही व्हिडिओ आहे तो तो शेअर करा नक्कीच. चला तर आपण बघूया नेमकं काय सूचना आहेत त्या. पेन्शनधारकांना कुठलीही अडचण येऊ नये यासाठी निवृत्तीवेतन सेवापत्राच्या आधारे जे काही ड्रॉपबॉक्स असेल, अधिकृत वेबसाईट असेल, त्यानंतर मेल I D असेल किंवा त्या ठिकाणी कुठलाही तक्रार जर करायची असेल तर त्या ठिकाणी कॉल करण्यासाठी सुद्धा अधिकृत नंबर या अधिकृत वेबसाईटमध्ये दिलेला असून सर्वांच्या मदतीसाठी निवृत्तीवेतन सेवापत्र आपल्या कार्यरत आहे आणि त्याच्या अधिक माहितीसाठी तुम्ही मदत घेऊ शकता. आणि आपण आता बघणार आहोत की एजीच्या काय पेन्शनच्या संदर्भामधल्या सूचना त्या नक्कीच काळजीपूर्वक ऐकून घ्या. या संदर्भामध्ये कुटुंब निवृत्तीवेतन आणि पेन्शन धारकासाठी महत्त्वाची सूचना आहे. एजी कार्यालयाच्या कोषागार कार्यालयाच्या सूचना आहेत, अन्यथा पेन्शनमध्ये आपल्याला आर्थिक फटका बसू शकतो. आताची सगळ्यात मोठी बातमी आहे अकरा मे दोन हजार पंचवीस या ठिकाणी आमचं जर या सर्वांना विनंती राहील की या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्कीच आमच्या R TECH EDUCATION या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इतर मित्रांनाही सुद्धा आमचा हा व्हिडिओ शेअर करा. चला तर आपण बघूया आजच्या व्हिडिओमध्ये महत्त्वपूर्ण सूचना आलेली एजी कार्यालयाकडून, नाहीतर मग सर्व पेन्शनधारकांना या ठिकाणी आर्थिक फटका बसू शकतो आणि या ठिकाणी आपल्या संदर्भामध्ये आपण कुठली काळजी घ्यावी या संदर्भामधली माहिती आहे. संचालनालय जे आहे लेखा व कोषागार कार्यालय तसेच अधिदान आणि लेखा कार्यालय मुंबई आणि नागपूर सर्व कोषागार कार्यालय यांच्यामार्फत सर्व निवृत्ती वेतनधारकांना सूचित करण्यात येते की निवृत्ती वेतन सुरू करणे, निवृत्ती वेतन बंद करणे, निवृत्ती वेतन फरक अदा करणे अथवा अतिरिक्त रक्कम वसूल करण्याच्या अनुषंगाने राज्यातील कोषागार कार्यालयामार्फत फोनद्वारे, मोबाईलद्वारे निवृत्ती वेतनधारकांना कळविले जात नाही. या संदर्भामध्ये सर्व कुटुंब निवृत्ती वेतनधारक आणि पेन्शनधारकांनी एक महत्त्वपूर्ण ही सूचना असून सर्वांनी लक्षात असू द्या किंवा लक्षात घ्या आणि आपल्या इतर नातलगला नातलग जे आहेत त्यांना सुद्धा सांगा की या कोषागार कार्यालयामार्फामध्ये कुणाची निवृत्ती वेतन सुरू करायचं असेल, कुणाची बंद करण्याचं असेल, कुणाचं वेतन फरक जे बिल असेल अदा करायचं असेल किंवा अतिरिक्त रक्कम परत वसूल करण्याचं असेल किंवा जादाची रक्कम गेल्याबाबतच्या काही गोष्टी असतील किंवा कुठलं एरियस जर मिळणार असेल तर किंवा अधिकची रक्कम तुमच्या खात्यामध्ये वर्ग केलेली आहे या संदर्भाच्या सं यासाठी किंवा तुमच्या पेन्शन बंद होईल किंवा कुठली तरी त्या ठिकाणी तुम्हाला अडचण येईल किंवा के वाय सी करा किंवा हे डॉक्युमेंट पाठवा, ते डॉक्युमेंट पाठवा किंवा या संदर्भामधले आम्हाला कागदपत्र आम्हाला मोबाईलवर मॅसेज करा किंवा ओ टी पी सांगा, अशा संदर्भामध्ये या कोषागार कार्यालयामार्फत फोनद्वारे, मोबाईलद्वारे निवृत्तीवेतनधारकांना पेन्शनच्या संदर्भामध्ये कुठलीच गोष्ट कळविल्या जात नाही. त्यामुळं कुठल्याही गोष्टीला तुम्ही बळी पडू नका. कुणालाही आपल्या पेन्शनच्या संदर्भामध्ये आणि पेन्शन अकाउंटच्या संदर्भामध्ये कुणालाही माहिती सांगू नका. या ठिकाणी तुम्हाला जर या चॅनलला नवीन असाल तर नक्कीच R tech education Marathi YouTube चॅनलला फॉलो करा आणि आपल्या इतर मित्रांनाही शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.